नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कृष्णा नदी प्रणाली पाहणार आहोत. कृष्णा नदी सातारा जिल्ह्यात सह्याद्री पर्वतात महाबळेश्वर येथे उगम पावते. कृष्णा नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे. कृष्णा नदीची भारतातील एकूण लांबी 1400 किलोमीटर आहे व महाराष्ट्रातील एकूण लांबी 282 किलोमीटर आहे. कृष्णा नदीचे एकूण क्षेत्रफळ 2,59,000 चौरस किलोमीटर आहे, तर महाराष्ट्रातील एकूण क्षेत्रफळ 28,700 चौरस किलोमीटर आहे. कृष्णा नदी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातून वाहते. कृष्णा नदी महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातून वाहते. कृष्णा नदी खोऱ्यात वाई, सातारा, सांगली, कराड, मिरज, कोल्हापूर ही महाराष्ट्रातील प्रमुख शहरे आहेत. कृष्णा नदी महाबळेश्वर येथे उगम पावते व पुढे वाहत जाऊन बंगालच्या उपसागरास मिळते. कृष्णा नदीच्या उत्तरेला शंभू महादेव डोंगररांग आहे. या डोंगररांगेमुळे भीमा व कृष्णा या नद्यांची खोरी वेगळी झाली आहेत. कृष्णा नदीच्या उत्तरेला शंभू महादेव डोंगररांग आहे व कृष्णा नदीच्या दक्षिणेला सह्याद्री पर्वत आहे. म्हणजेच कृष्णा नदी शंभू महादेव डोंगररांग व सह्याद्री पर्वत या दरम्यान वाहते. महाराष्ट्रामध्ये कृष्णा नदीला अप्पर कृष्णा म्हणून ओळखले जाते. कृष्णा नदी बंगालच्या उपसागरात मिळताना तीन प्रवाहात विभागली जाते. याला कृष्णा डेल्टा असे म्हणतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते. आपण आता कृष्णा नदीच्या उपनद्या पाहूयात. कृष्णा नदीच्या डाव्या बाजूकडील उपनद्या आहेत येरळा, भीमा, मुशी, पलेरू, मुनेरू. येरळा ही कृष्णा नदीची महाराष्ट्रातील डाव्या बाजूकडील एकमेव उपनदी आहे. उजव्या बाजूकडील उपनद्या आहेत वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, घटप्रभा, मलप्रभा व तुंगभद्रा. तुंगभद्रा ही कृष्णा नदीची उजवीकडील सर्वात मोठी उपनदी आहे व भीमा नदी ही कृष्णा नदीची डावीकडील सर्वात मोठी उपनदी आहे. तसेच भीमा नदी ही कृष्णा नदीची दोन्ही बाजूंकडील मिळून सर्वात मोठी उपनदी आहे. आपण कृष्णा नदीचा प्रवास पाहूयात. कृष्णा नदी महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर येथे उगम पावते व पुढे सातारा जिल्ह्यातून वाहते. सातारा जिल्ह्यात कृष्णा नदीवर वाई या ठिकाणी धोम धरण आहे. सातारा जिल्ह्यातून वाहताना कृष्णा नदीला उजव्या बाजूने वेण्णा नदी सातारा जिल्ह्यातील माहुली या ठिकाणी येऊन मिळते. माहुली या ठिकाणच्या संगमावर शाहू महाराज यांची समाधी आहे.
वेण्णा नदीचा उगम महाबळेश्वर येथे होतो. वेण्णा नदीवर सातारा जिल्ह्यात कन्हेर धरण आहे. वेण्णा नदीवर महाबळेश्वर येथे लिंगमळा धबधबा आहे. पुढे कृष्णा नदीला उजव्या बाजूने सातारा जिल्ह्यात कराड या ठिकाणी कोयना नदी येऊन मिळते. कृष्णा व कोयना या नद्यांच्या संगमावरील ठिकाणाला प्रीतिसंगम या नावाने ओळखले जाते. प्रीतिसंगम या ठिकाणी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. कोयना नदीचा उगम महाबळेश्वर येथे होतो. कोयना नदीवर सातारा जिल्ह्यात कोयना धरण आहे. पुढे कृष्णा नदी सांगली जिल्ह्यात प्रवेश करते व नंतर कृष्णा नदीला डाव्या बाजूने येरळा नदी सांगली जिल्ह्यातील ब्रह्मनाळ या ठिकाणी येऊन मिळते. येरळा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील म्हस्कोबा डोंगर येथे होतो. येरळा नदी काठावर वडूज हे गाव आहे. येरळा नदीवर सातारा जिल्ह्यात येरळवाडी धरण आहे. पुढे सांगली जिल्ह्यात कृष्णा नदीला उजव्या बाजूने वारणा नदी सांगली जिल्ह्यातील हरिपूर या ठिकाणी येऊन मिळते. वारणा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील प्रचितगड येथे होतो. वारणा नदीवर कोल्हापूर व सांगली जिल्ह्याच्या सीमेवर चांदोली धरण आहे. पुढे कृष्णा नदी कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. कोल्हापूरमध्ये नरसोबाची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीला पंचगंगा नदी उजव्या बाजूने येऊन मिळते. पंचगंगा नदीचा उगम तुळशी, कासारी, कुंभी, भोगावती व गुप्त असलेली सरस्वती या पाच नद्यांच्या संगमातून कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील प्रयाग संगम या ठिकाणी होतो. भोगावती नदीवर कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी धरण आहे. हे धरण शाहू महाराजांनी बांधले आहे. या धरणाचे नाव शाहू महाराजांच्या आई राधाबाई यांच्या नावावरून राधानगरी असे ठेवले व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांच्या नावावरून या धरणातील जलाशयास लक्ष्मीसागर असे नाव दिले. भोगावती नदी काठावर दाजीपूर व राधानगरी ही ठिकाणे आहेत व पंचगंगा नदी काठावर कोल्हापूर, इचलकरंजी ही ठिकाण आहेत. यानंतर पुढे कृष्णा नदी कर्नाटक राज्यात बेळगावी जिल्ह्यात प्रवेश करते. बेळगावी जिल्ह्यातील येडूर या ठिकाणी कृष्णा नदीला उजव्या बाजूने दूधगंगा नदी येऊन मिळते. वेदगंगा ही दूधगंगेची उपनदी आहे. दूधगंगा नदीचा उगम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भोलाकरवाडी या ठिकाणी होतो. दूधगंगा नदीवर कोल्हापूर जिल्ह्यात काळम्मावाडी धरण आहे. बेळगावी जिल्ह्यात दूधगंगेला वेदगंगा नदी येऊन मिळते. वेदगंगेचा उगम कोल्हापूर जिल्ह्यातील भटवाडी या ठिकाणी होतो. दूधगंगा नदी काठावर कागल हे ठिकाण आहे.
पुढे बागलकोट जिल्ह्यात कृष्णा नदीला उजव्या बाजूने घटप्रभा नदी चिक्कसंगम या ठिकाणी येऊन मिळते. घटप्रभा नदीचा उगम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या ठिकाणी होतो. हिरण्यकेशी व ताम्रपर्णी या घटप्रभा नदीच्या उपनद्या आहेत. घटप्रभा नदीवर हिडकल नावाचे धरण बेळगावी जिल्ह्यातील हिडकल या गावी आहे. पुढे कर्नाटकात कृष्णा नदीवर अलमट्टी धरण आहे. यानंतर पुढे कृष्णा नदीला उजव्या बाजूने मलप्रभा नदी बागलकोट जिल्ह्यात कुडाळ संगम या ठिकाणी येऊन मिळते. मलप्रभा नदीचा उगम बेळगावी जिल्ह्यात होतो. मलप्रभा नदीवर रेणुकासागर धरण बेळगावी जिल्ह्यातील नवलतीर्थ या ठिकाणी आहे. पुढे कृष्णा नदी यादगीर जिल्ह्यातून वाहते. यादगीर जिल्ह्यात कृष्णा नदीवर बसवासागर धरण आहे. पुढे कृष्णा नदीला डाव्या बाजूने रायचूर जिल्ह्यात कुरगुड्डी या ठिकाणी भीमा नदी येऊन मिळते. भीमा नदीचा उगम भीमाशंकर महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर या ठिकाणी होतो. भीमा नदीवर उजनी धरण आहे. या भीमा नदीचे खोरे देखील खूप मोठे आहे, त्याचा अभ्यास आपण नंतर करूयात. भीमा नदीच्या संगमानंतर कृष्णा नदी तेलंगणा राज्यात प्रवेश करते नारायणपेठ जिल्ह्यामध्ये. पुढे जोगुलंबा गडवाल जिल्ह्यातून वाहते व तिथे कृष्णा नदीला आंध्र प्रदेश व तेलंगणा सीमेवर संगमेश्वरम या ठिकाणी तुंगभद्रा नदी येऊन मिळते. तुंगभद्रा नदीचा उगम तुंग व भद्रा या दोन नद्यांच्या संगमातून कर्नाटकातील शिमोगा जिल्ह्यातील कुडली गाव या ठिकाणी होतो. तुंगभद्रा नदीवर कर्नाटकात विजयनगर जिल्ह्यात तुंगभद्रा धरण आहे. हम्पी, मंत्रालयम, कर्नूल ही शहरे तुंगभद्रा नदीकाठावर आहेत. पुढे कृष्णा नदी आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यांच्या सीमेवरून वाहते. या सीमेवरून वाहताना कृष्णा नदीवर दोन प्रकल्प आहेत, श्रीशैलम व नागार्जुन सागर. श्रीशैलम धरण हे आंध्र प्रदेशातील नंदयाल जिल्हा व तेलंगणातील नागरकर्नूल जिल्हा यांच्या सीमेवर आहे व नागार्जुन सागर हे धरण तेलंगणातील नलगोंडा जिल्हा व आंध्र प्रदेशातील पलनाडू जिल्हा यांच्या सीमेवर आहे. पुढे कृष्णा नदीला तेलंगणा राज्यातील नलगोंडा जिल्ह्यात वडपल्ली या ठिकाणी डाव्या बाजूने मुशी नदी येऊन मिळते. मुशी नदीचा उगम तेलंगणा राज्यातील विकाराबाद जिल्ह्यात अनंतगिरी डोंगरात होतो. हैदराबाद हे शहर मुशी नदीकाठी वसलेले आहे.
पुढे कृष्णा नदी आंध्र प्रदेश राज्यातून विशेषतः विजयवाडा शहरातून वाहते. तिथे तिला डाव्या बाजूने पलेरू व मुनेरू या नद्या येऊन मिळतात. पलेरू नदीचा उगम तेलंगणा राज्यात होतो व मुनेरू नदीचा उगम तेलंगणा राज्यातील वारंगल जिल्ह्यात होतो. विजयवाडा शहरात कृष्णा नदीवर प्रकाशम बॅरेज आहे. बंगालच्या उपसागरात मिळण्यापूर्वी कृष्णा नदी त्रिभुज प्रदेश तयार करते व पुढे मच्छलीपट्टणम या ठिकाणी ती बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. अशा प्रकारे हा कृष्णा नदीचा प्रवास महाबळेश्वर ते बंगालचा उपसागर आपण पाहिला आहे. ही कृष्णा नदी प्रणालीबद्दल माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. Thank you.